ओम शांती. 14 मार्च 1982. बाप दादांद्वारा देश विदेशचा समाचार. आज बाप दादा मुलांबरोबर फिरायला गेले होते. बाबांना पूर्ण सृष्टीची परिक्रमा करायला कितीसा वेळ लागणार? आज बाप दादा सांगणार आहेत विदेशात काय पाहिले आणि देशात काय पाहिले. जसे विदेशी अल्पकाळाच्या सुखाच्या साधनांच्या मस्तीमध्ये मस्त राहत होते, तसेच भारतवासींनी पण विदेशी सुखाच्या साधनांचा आपल्यासाठी खूप उपयोग केला. अल्पकाळाच्या सुखामध्ये मस्त होण्याचा अनुभव घेतला. आत्ताही अनुभव घेत आहेत. भारतवासींनी अल्पकाळाच्या साधनांची नक्कल केली. नक्कल केल्यामुळे शक्ती कमी झाली. रुहानियतपासून दूर झाले. आणि विदेशवाल्यांनी काय केलं? त्यांनी समजदारी दाखवली. भारतातील मूळ रुहानी शक्ती शोधण्याचा प्रयत्न केला. याचा परिणाम असा झाला की प्रत्येक नामधारी रुहानी शक्तीवाल्याकडे किंवा निमित्त गुरूंकडे विदेशी लोक जास्त दिसतात. एकंदरीत काय तर भारतवासी आणि विदेशी दोन्हीही आपापली गोष्ट सोडून परक्यांकडे आकर्षित होत आहेत. भारतवासींना पाहून बापदादांना दया येत होती. इतके श्रेष्ठ कुळाचे नंबर 1 धर्माच्या आत्मा मागून येणाऱ्या धर्माने सोडून दिलेल्या वस्तू घेण्यात मस्त झाले. यामुळे भारतरूपी घरात बसलेले, भारतरूपी घरात आलेला श्रेष्ठ पाहुणा परमपिता परमात्म्यालाही ते जाणत नाहीत. आणि विदेशातील आत्मा फक्त संदेश ऐकूनच बाबांना भेटायला पोहोचून गेले. बापदादा म्हणतात, डबल विदेशी मुलांची पारखण्याची नजर खूप तेज आहे. दुरूनच बाबांना पारखून घेतलं आणि अनुभवाने बाबांना पाहिलं आणि भेटले सुद्धा. आणि भारतवासी, त्यातल्या त्यात आबू निवासीसाठी बाबांना दया येते. जसा भारत गरीब आहे तसाच आता शेवटची वेळ जवळ असल्यामुळे विदेशींमध्ये पण संपन्नता कमी झाली. आता विदेशातही नोकरी सहज मिळत नाही. हे चिन्ह आहेत की सुखाचे साधन आणि शांतीचे फळ सुकत आहे. भारतरूपी मुख्य खोड सुकत आहे. याचा प्रभाव मुख्य फांद्यांवरही पडत आहे. ख्रिश्चन धर्म शेवटची मोठी फांदी आहे. त्या फांदीपर्यंत संपन्नता सुकत आली आहे. दोन गोष्टी शिल्लक आहेत. एक मनाने तोंडाने ओरडणे आणि दुसरा मजबुरीने जीवनाला, देशाला चालवणे. मजबुरीने चालणाऱ्यांना प्राप्तीचे पंख देऊन उडणे शिकवायचे आहे. ज्याची स्वतःची उडती कला असेल तोच हे कार्य करू शकतो. आता देश-विदेशवाले व्यवहारात सगळे चिन्ह स्पष्ट पाहतील. काहीही झाले की म्हणतात 100 वर्षात पूर्वी पण असं झालं नव्हतं.
सगळ्या विचित्र गोष्टी होत आहेत, कारण यामुळेच विचित्र बाप प्रत्यक्ष होईल. सगळ्यांना वाटते आता काय होईल? मग असं म्हणतील माझा बाबा आला. सगळ्यांचे प्रश्न संपून पूर्णविराम लागून जाईल. सगळेच तुम्हा फरिश्त्यांचे आव्हान करत आहेत. बाप दादा म्हणतात, ज्या आत्म्याला सर्व प्राप्तीची अनुभूती असेल त्याची निशाणी तो नेहमी संतुष्ट असेल. त्याचा चेहरा नेहमी आनंदी असेल. चेहरा पाहूनच वाटेल की याला पूर्ण प्राप्ती झाली आहे. जसे लौकिकमध्येही राजकुमार राजकुमारी असतील तर ते चेहऱ्यावरूनच ओळखू येतात की हे श्रेष्ठ कुळातील लोक आहेत. तसेच रुहानी कुळातील आत्म्यांच्या चेहऱ्यावरही दिसलं पाहिजे की जे कोणाला मिळालं नाही ते यांना मिळालं. त्यांच्या चेहऱ्यावर प्राप्तीची चमक आली पाहिजे. वागण्यातही अलौकिकता दिसली पाहिजे. डबल विदेशींना डबल संधी मिळाली म्हणून त्यांनी सेवा पण डबल केली पाहिजे. फक्त वाणीने नाही तर वागण्याने आणि आपल्या चेहऱ्याने सेवा केली पाहिजे. जसे तुम्ही प्रत्येक गोष्टीचे रहस्य जाणून अनुभव करता तसेच प्रत्येक गुणाचाही अनुभव करा. जसे शांत स्वरूपचा अनुभव रोज करता, पण रोज नवीनताचा अनुभव झाला पाहिजे. नवा अनुभव घेण्यासाठी एकांतवासी बनावं लागेल. एकांतवासी म्हणजे स्थूल एकांताबरोबरच एकाच्याच अंतमध्ये नेहमी राहणे.
एक बाबा हा शब्द नेहमी नेहमी म्हटला तर प्रत्येक वेळी नवीन अनुभव झाला पाहिजे. जसे पहिल्यांदा जेव्हा बाबाचे बनले तेव्हा बाबा शब्द म्हटला, मधुबनमध्ये आले तेव्हा बाबा शब्द म्हटला आणि जेव्हा मधुबनमधून जाल तेव्हाही बाबा शब्द म्हणाल. पहिले बोलण्यात आणि आताच्या बोलण्यात फरक असेल. बाबा शब्द तोच आहे. प्राप्तीच्या आधारावर त्याच बाबा शब्दाचा अनुभव वाढत गेला. असेच सगळ्या गुणांचा रोज अनुभव करा. शांत स्वरूप तर आहातच, पण शांतीचा अनुभव कोणत्या पॉईंटच्या आधारावर होतो? जसे मी आत्मा परमधाम निवासी आहे यानेही शांतीचा अनुभव होतो. मी आत्मा सतयुगामध्ये सुखशांती स्वरूप असेल याचा अनुभव वेगळा होईल. असेच कर्म करत असताना अशांतीच्या वातावरणात मी आत्मा शांत स्वरूप आहे याचा अनुभव वेगळा होईल. अशा प्रकारे शांत स्वरूपच्या अनुभवात ही प्रगती झाली पाहिजे. वेगवेगळ्या पॉईंटच्या मदतीने शांत स्वरूपचा अनुभव करा. नेहमी नवीन नवीन पॉईंट शोधण्यात बिझी राहा. रोज रोज बाबांच्या आठवणीची तीच पद्धत, मुरली ऐकणे, ऐकवण्याची तीच पद्धत. रोज तेच तेच असे झाले की उमंग वाढत नाही. कधी कधी मग दुर्लक्षही होते. हे तर मला माहीत आहे, हे तर मला येते, यामुळे चढती कलेच्या ऐवजी थांबून जाते. म्हणून ज्या आत्म्यांना सांगण्याच्या निमित्त आहात किंवा स्वतःसाठीही जीवनात नवीनताचा अनुभव करण्यासाठी ही पद्धत नक्की करा. असेच प्रेमस्वरूप, आनंदस्वरूप सगळ्यांसाठी विशेष पॉईंट शोधून नवीन नवीन अनुभव करा. नेहमी असे समजा की नवीन अनुभव करायचा आहे आणि दुसऱ्यांनाही करवून द्यायचा आहे. मग अमृतवेलाही खूप छान होईल. नवीन काही नसेल तर सुस्ती येते. ओम शांती.